जय जय श्री शनिदेवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री शनिदेवा. सूर्यसुता शनी मूर्ती, तुझी अगाध कीर्ती, एक मुखे काय वर्णू, शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री शनिदेवा.
ही नीलांजन समाभासं रविपुत्र यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तन्नमामि शनैश्वरम्. बोला शनेश्वर महाराज की. बोला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले. वर हात, वर हात, वर हात, वर हात सगळ्यांचे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. परमपूज्य माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया.
या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सोरेसूत मिमी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयाला दंड देणारा आणि आदरणीयचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हाचा आराध्य दैवत shanidev यांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. आपण पाहत आहोत सगुण भक्तीकडून निर्गुणाकडे कसं जायचं. ही सगुण भक्ती, सगुण मूर्तीपूजन, साज सजावट ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आम्ही निर्मिलेला आहे. आपले पूर्वज साधुसंत परमेश्वराने दिलेल्या संकेताप्रमाणे जी परमेश्वराची संकेत असतात, जी लीला असते, त्याप्रमाणे त्याची आकृती आपण तयार केली आणि त्याला सजावट केला, त्याची साज आपण केली, म्हणून आपण मूर्तीपूजन करतो. आणि आपल्या वाडवडिलांच्या प्रथेप्रमाणे आपण सुद्धा ती प्रथा चालू ठेवली. जसं आपण आंघोळ झाल्यानंतर नामस्मरण चालू करतो, मुखामध्ये परमेश्वराचा असेल, आईवडिलांचा असेल, चिंतन करत असताना कंगवा घेऊन विंचरून घेतो, परमेश्वराचा बुक्का, भस्म जे असेल ते आपण कपाळा लावत असतो. पण बाहेर पडता पडता आरशाकडे जातो. किती जरी आपण साज केला तरी आपला आपला विश्वास बसत नाही, म्हणून आपण आरशासमोर थांबतो आणि आपला चेहरा आरशामध्ये पाहतो. तसं किती जरी भक्ती केली, सगुण जरी भक्ती केली तर आपलं मानसिक स्वास्थ्य स्थिर होत नाही, आपल्या मनाची शांती लाभत नाही. म्हणून मूर्तीपूजा आपण करतो. आपली संस्कृती लक्षात ठेवा, आपली परंपरा ही आहे. मूर्तीपूजा करण्याचं एवढंच कारण आहे. मग देव प्रकट होण्याचं कुठं माध्यम कुठं आहे?
मग देव प्रकट होण्याचं माध्यम आहे तो आपलं हृदय. देव प्रकट होत असतो, तो आपल्या हृदयात प्रकट होत असतो, आपल्या मनामध्ये प्रकट होत असतो, आपल्या भावेमध्ये प्रकट होत असतो. पण मनामध्ये, हृदयामध्ये, भावेमध्ये प्रकट झाला असताना सुद्धा शरीर एक मंदिर आहे माहीत असून सुद्धा आपण मात्र बाहेरच्या मंदिरात शोधत फिरतो. बाहेरच्या मंदिरात शोधत फिरण्याचं कारण एवढं, आपण जेव्हा नटतो तडतो, आपल्या डोळ्यासमोर जसा आरसा धरतो तसं बाहेरच्या मूर्तीसमोर आपण आपल्या शक्तीसह समर्पित होतो, अर्पित होतो. आणि अर्पित झाल्यानंतर आपल्या मनामध्ये तसे सद्भाव निर्माण होतात आणि सद्भाव निर्माण झाल्यानंतर आपल्याला पण देवपण येतो, आपल्याला पण देवपण येतो. हृदयामध्ये प्रकट होतो याचा अर्थ माझ्या हृदयात प्रकट झाला म्हणजे तुमच्या हृदयात झाला नाही असं होणार नाही. जेवढे काही या पृथ्वी तलावर प्रत्येक व्यक्ती आहे, जीव आहे, सजीव आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये त्या त्या प्रमाणात त्या त्या मापात तो देव प्रकट होतो. तुमच्या हृदयात आहे, माझ्या आहे, त्यांच्या आहे, यांच्या आहे, सगळ्यांच्या आहे. फक्त मी त्याचा शोध घेतला आणि मी माझ्या ठिकाणी स्थिर राहिलो. आपण मात्र तीर्थाटन करत फिरताय की सगळीकडे बारा ज्योतिर्लिंगला गेल्यानंतर देव पावल, काळोबाला गेल्यानंतर देव पावल, कोल्हापूरला गेल्यानंतर देव पावल, तुळजापूरला गेल्यानंतर देव पावल, माहूरगडला गेल्यानंतर देव पावल, दत्ताला गेल्यानंतर देव पावल, असं अजिबात नाही. हे तीर्थाटन करावं करू नये असं नाही. तीर्थाटन करणं म्हणजे आपल्या हृदयात असलेला देव स्थिर होण्यासाठी करायचा असतो. जसं एखादं बी घ्या, एखाद्या बीजामध्ये अंकुर आहेच ना, तो रवलं पाहिजे ना चिखलामध्ये. त्या चिखलामध्ये रवणं, मातीमध्ये त्याला रोवणं, त्याला खत पाणी घालणं म्हणजे भक्ती करणं. आणि त्यातलं छोट्याशा बियामधनं वटवृक्ष निर्माण होतो. तसं आपल्या हृदयामध्ये परमेश्वर आहे हे सुद्धा वटवृक्ष आपल्याला करतो, म्हणजे आपल्यावर आशीर्वाद तो कायमस्वरूपी ठेवतो. लक्षात ठेवा, तो देव आपल्या जवळच आहे. आपल्या हृदयात पण छोटासा अंकुर आहे, छोटंसं रोपटं आहे, त्याचं वटवृक्ष करणं आपल्या हातात आहे, त्याचं प्रकटीकरण करणं आपल्या हातात आहे. उपनिषदामध्ये एक छोटंसं गोष्ट आलेली आहे. उपनिषदामध्ये एक छोटीशी गोष्ट अशी आलेली आहे, एक फांदी आहे झाडाची, त्या झाडाच्या फांदीवर दोन पक्षी बसलेले आहेत. एक पक्षी फळं खातो आणि दुसरा पक्षी स्थिर बसलेला आहे.
तो बघतो नुसतं, तो फळं खातो, फळं खातो, काय क्रिया करतो हे पाहत असतो. पण तो दुसरा पक्षी काही क्रिया करत नाही, तो स्थिर बसलेला आहे. तसं हे वटवृक्ष आहे, झाड आहे, ह्या झाडामध्ये फळ आहेत, फळावर दोन पक्षी बसलेले आहेत, एक जीवात्मा एक शिवात्मा. आपल्या हृदयामध्ये दोन्ही बसलेले आहेत. जसं जीवात्मा आहे, जीव आहे, तसं शिव पण आहे, दोन्ही बसलेले आहेत. शिव फक्त साक्षीदार आहे, जीव मात्र कर्म करत राहतो. मागच्या जन्मातलं जे काही कर्म असेल ते फेडत राहतो आणि आता शुद्ध कर्म करतो आणि पुढची शिदोरी तयार करतो. लक्षात ठेवा, जीव आणि शिव आपल्या हृदयामध्ये एकाच ठिकाणी निवास करतात, पण त्याला साक्षीदार फक्त शिव आहे. शिव त्याला जबाबदार नाही. तुम्ही चोरी केला तरी जबाबदार नाही, तुम्ही पुण्य केला तरी जबाबदार नाही, तुम्ही एखाद्याचं लुटला तरी जबाबदार नाही, एखाद्याला दान केला तरी जबाबदार नाही. तो फक्त साक्षीदार आहे. तुम्ही या जन्मामध्ये तुम्ही आल्यानंतर तुमचा जीव तुमचा आत्माच्या रूपाने, तुमच्या कर्माच्या रूपाने, तुमच्या आचरणाच्या रूपाने, तुमच्या सद्बुद्धीच्या रूपाने, तुमच्या विवेकाने काय करता ह्याचा साक्ष देण्यासाठी फक्त जीवात्मा तुमच्याजवळ, जीवात्माच्या जवळ शिवात्मा तुमच्या जवळ आहे. लक्षात ठेवा, तुम्ही त्याला कारणीभूत आहात. चांगले केला तुम्ही कारणीभूत आहात, वाईट केला तुम्ही कारणीभूत आहात. गीतेमध्ये हे सांगितलेलं आहे अर्जुनाला कृष्णांनी, आपण दुःख झालं की रडत बसतो, रडत बसतो, दुःख झालं की रडतो. गीतेमध्ये सुद्धा अर्जुन रडत असताना कृष्णाने हे सांगितलेलं आहे, तुम्ही रडा, दुःखासाठी जसं रडताय तसं सुखासाठी पण रडा, सुखासाठी पण रडा. तुम्ही जसं आईजवळ भांडता, आईजवळ हक्काने तुम्ही रडताय, तसं देवाजवळ रडा. रडणं सुद्धा एक प्रकारचा योग आहे. योग गीता सांगते, मी नाही सांगत. अर्जुन सुद्धा रडत असताना तो विषाद योग म्हणतात त्याला, विषाद योग, तो त्या ठिकाणी विषाद योग केलेला आहे. तो सुद्धा एक प्रकारचा योग आहे. तुमची हालचाल सुद्धा एक प्रकारचा योग आहे. तुम्ही चांगलं प्रकटीकरण झालं, शुभ कार्य झालं तरी देवापुढे तुमचं सांत्वन करण्यास, तुमचं आत्मिक शांती करण्यासाठी, स्थिरता करण्यासाठी देवापुढे सुद्धा रडा. ते प्र-, ते सुद्धा एक प्रकारचं योग आहे. हे करत असताना जेव्हा मूर्तीसमोर रडतो तेव्हा हृदयातलं देव जे आहे तो देव विवेकाने तुमच्याकडे आशीर्वाद देत असतो, तुमच्या पाठीमागे उभं राहत असतो.
कधीही तुम्हाला सोडून तो जात नाही, तुमच्या हृदयातच आहे, तो स्थान आहे, स्थिरावलेला आहे. तो हे जागा सोडून कुठेही जात नाही, कुठेही जात नाही तो. बघा, एक छोटीशी गोष्ट आलेली एका पुस्तकामध्ये, एका पुराणामध्ये खूप छोटीशी गोष्ट आलेली आहे. ती छोटीशी गोष्ट अशी आहे की एक गावामध्ये एक श्रीमंत माणूस होता, खूप श्रीमंत, बलाढ्य असा श्रीमंत होता. तो खूप दानशूर होता, दानधर्म करायचं. पण शेजारचा माणूस एक असा होता, त्यांच्यावर लक्ष ठेवून होता, त्यांच्याकडे बारकाईने लक्ष ठेवून होता की याचं सगळी संपत्ती मला कशी मिळेल, सगळी संपत्ती मला मिळायला पाहिजे, अशी त्याची भावना होती, दुष्ट भावना होती. पण या दुष्ट भावनेनं सतत तो पीडित होता, पीडित. बघा, आपण सुद्धा आपल्या मनाची एखादी इच्छा पूर्ण नाही झाला असेल, आपल्या मनामध्ये क्रोध तयार होतो. क्रोध क्रोध तयार करायला आपला अहंकार निमित्त असतो. तो तसा तो क्रोधी होता. आणि योगायोगाने तो श्रीमंत माणसाने ठरवलं की आपण काशी विश्वेश्वराला जाऊया आणि काशी विश्वनाथाचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे, आशीर्वाद घ्यायचा आहे, असं तो मनोमनी निश्चित केला. पण जाताना जर घरामध्ये संपत्ती पैसा अडका ठेवला तर हा चोर पळवल, मग याला काय करायचं? मग तो सगळे पैसे बरोबर घेतला, बॅग भरली आणि बॅग भरून रेल्वे स्टेशनवरती गेला. आणि रेल्वे स्टेशनवरती गेल्यानंतर तो फर्स्ट क्लासचा तिकीट काढला, रिझर्वेशन केला आणि चांगल्या डब्यामध्ये तो बसला. तो चोर विचार केला की आता घरामध्ये ह्यांनी काय ठेवलेलं नाही, सगळं बरोबर घेतलं आहे, म्हणजे नामी संधी आपल्याला मिळाली, आता याचं बॅग पळवायला, संपत्ती आपण पळवू शकतो सहज, तो म्हातारा माणूस आहे, काय करू शकतो, असा तो विचार केला. आणि तो पण तिकीट काढला, रिझर्वेशन केला आणि नेमकं त्याच्या त्या बोगीमध्ये तो एकाच डब्यामध्ये आले <clears throat> आणि दोघंच एका डब्यामध्ये होते. एका डब्यामध्ये असल्यानंतर तो श्रीमंत माणूस विचार केला की आता चोर पण आलेला आपल्याबरोबर, कारण प्रत्येकाचं घरातल्या कुटुंबातल्या माणसाचा स्वभाव आपल्याला माहीत असतो, तसं त्याला त्याचा स्वभाव माहीत होतो. पण तो बसले, जो तो आपल्या आपल्या ठिकाणी स्थिर बसले. मग आता संध्याकाळची वेळ झाली, झोपायची वेळ, डब्यामध्ये झोपलं पाहिजे. मग आता तो श्रीमंत माणसाने काय केले की पैसे सगळे काढले, सगळे नोटा मोजल्या. तो चोर पाहतो, शेजारीच बसलेला आहे समोरच्या बाजूला, तो डब्यामध्ये हा पैसे मोजतो आणि सगळे बंडल व्यवस्थित रबर टाकतो. रबर टाकून एका कातडी बॅगेमध्ये, सुटकेसमध्ये तो ठेवतो आणि छोटीशी हँडबॅग असतो त्याच्यामध्ये पैसे ठेवतो आणि आपला उशीखाली घेतो आणि झोपतो.
तो चोर सगळं बघत असतो, सगळे निरीक्षण करत असतो, पण तो त्याला झोप लागत नाही. तो दहा दहा मिनिटाला बाथरूमला जातो, बाथरूमला तिकडे जातो, इकडे जातो, दुसऱ्या डब्याकडे गेल्यासारखं करतो आणि फिरत असतो. झोपला हा श्रीमंत माणूस, घोरा लागला. घोरा लागल्यावर चोर म्हणाला आता संधी सापडली. मग तो श्रीमंताच्या उशीखालचे बॅग काढला, बॅग काढून आतमध्ये चैन काढला. चैन काढून पाहतो तर आतमध्ये एकही रुपये नाही, एकही रुपये नाही. मग तो अपसेट झाला आणि जशी बॅग होती तशी त्याच्या उशाखाली ठेवला आणि उशाखाली ठेवून परत तो दिवस तसाच गेला. आता दोन रात्र खूप झालं तर लागतात जायला. एक पहिली रात्र अशीच गेली, दुसरी रात्र आली. दुसरी रात्र आल्यानंतर तो म्हणाला आता नक्की आपण चोरी करूया, नक्की आपण ह्याचे पैसे पळवूया. असं तो खूप लक्ष एकाग्र करून एकाग्र चित्ताने आभाळ मनाने तो नुसतं पैशाकडेच पाहत राहिला. संध्याकाळची वेळ झाली, परत श्रीमंत माणूस पैसे काढला आणि परत मोजला पैसे. जसे रबर बिबर व्यवस्थित त्याच्या चोरासमोरच मोजतोय हा माणूस, दुसरीकडे नाही मोजत, तिथेच मोजतो. परत बॅगेत पैसे घालतो आणि ते बॅग उशीखाली घेतो आणि परत झोपतो. हा आता आत बाहेर आत बाहेर करत राहतो चोर. परत श्रीमंत माणसाला झोप लागली. श्रीमंत माणसाला झोप लागल्यानंतर रात्रीचे पहाटेचे दोन तीन वाजले. तर हळूच त्याची गाढ झोप लागल्यानंतर बॅग पिशवी बॅग काढली ती आणि बॅगेमध्ये पाचशे प चेन काढतो तर पैसे कुठे आहेत त्याच्यामध्ये? काही पैसे नाहीत. हे काय चमत्कार आहे, हे काय कळलं ना त्याला. शेवटी स्टेशन आलं, उतरायची वेळ आली. उतरायची वेळ आल्यानंतर तो चोर हात जोडला त्यांना, त्या श्रीमंत माणसाला हात जोडला की बाबा तुमच्या नादाने मला काशीला यावंसं आलो, शेवटी तुमच्या चोरीच्या नादाने तर काशीला आलो, पण मला सांगा तुम्ही जे पैसे माझ्यासमोर मोजत होता, बॅगेत ठेवत होता आणि तुम्ही झोपत होता आणि तुमच्या उशाखाली बॅग होती आणि ती बॅग मी काढली, त्याच्यामध्ये पाहतो तर पैसेच नसायचे. तो श्रीमंत माणूस हसला, अरे काय म्हणलं, सोपं आहे, खूप सोपं आहे. म्हणलं हे जेव्हा तो बाथरूमला जात होता तेव्हा माझ्या पर्समधले काढून त्या छोट्याशा बॅगमध्ये काढून तुझ्या उशीखाली ठेवत होतो आणि सकाळ झाली की पैसे मी तुमचे काढत होतो आणि माझ्या बॅगेत ठेवत होतो. अरे बाबानू, देव तुमच्या हृदयात आहे, तुम्ही दुसरीकडे का शोधताय? तुमचा परमेश्वर तुमच्या हृदयात आहे आणि तो चोर कोणीतरी येऊन घेऊन जाईल.
चोर म्हणजे तुमचा अहंकार, तुमचा गर्व, तुमचा मत्सर, तुमचा द्वेष, यापासून सावध राहा. तुमचा देव कुठेही जाणार नाही, तुमच्या हृदयात देव आहे. त्याच्या देवाकडे जाणं, मूर्तीपूजन करणं, मूर्तीतनं सगुणातून निर्गुणाकडे जाणं म्हणजे स्वतःच्या हृदयातलं देवाला नमस्कार करणं. लक्षात ठेवा, हे आपण शोधतच नाही, आपल्या हृदयात आहे. आपण त्याला मत्सराने झाकून ठेवलंय, वाकळं सगळं झाकलेलं आहे, क्रोधाने, चोर, लबाड, बदमाश याच्यापासून संरक्षण व्हावं म्हणून अहंकाराने लपवून ठेवत आहे. म्हणून देव कुठेही नाही, देव कुठेही जाणार नाही, कधी जाणार नाही, लक्षात ठेवा. तो तुमच्या हृदयात आहे, तुमच्या स्थानी आहे, स्वस्थानी आहे, दुसरीकडे नाही. फक्त देवारातले मूर्ती जे तीर्थठाणं आहेत ते म्हणजे तुमचे आरशे आहेत, ते तुमचे आरशे आहेत. तुम्ही जे भक्ती केलाय, तुम्ही सत्संगामध्ये जाताय, पारायणामध्ये जाताय, हे योग्य ठिकाणी गेलात का नाही, त्याचं पुण्य तुमच्या पदरात पडले का नाही, हे तपासण्यासाठी साधू संतांच्या चरणावर तीर्थाच्या ठिकाणी जायचं असतं. लक्षात ठेवा, देव तुमच्या हृदयातच आहे, दुसरीकडे नाहीये. एकदा आपण साधी गोष्ट आहे, आपण सगळीकडे पारायणाला जातो, सत्संगाला जातो, अनेक ठिकाणी जातो, ग्रंथाचं पारायण करतो. हे करत असताना त्यातलं जे योग्य आहे तेवढंच घ्यायचं असतं. खूप लोक हे यांना हेच कळत नाही. मी एक पंचवीस मिनिट मी pravachan करत असतो, पंचवीस मिनिटातलं तुम्हाला पाच मिनिटाचा हवा असेल तर तेवढंच घ्या, तुम्हाला जे लागू आहे तेच घ्या. एखाद्या डॉक्टरने तुम्हाला गोळी दिली, गोळी दिल्यानंतर ते सांगायचे तुम्ही मधाबरोबर गोळी घ्या. मधाबरोबर गोळी घ्या म्हणल्यानंतर मध सगळ्या फुलातलं जे स्कंद असतो, सगळ्या जंगली फुलातल्या स्कंदातनं तो मध तयार होतो. आपण सगळे झाडं फिरत जातो का? मध तयार करायला जातो का? अजिबात नाही. तो मधमाशी मध तयार करते, ती सगळ्या फळावर, सगळ्या झाडावर, फुलावर जात असते, ते संचय करत असते आणि ते संचय करून ते पोळीमध्ये भरत असते. ते पोळीमध्ये भरल्यानंतर तिथं मध तयार होतो आणि मध तयार झाल्यानंतर आपण मात्र डल्ला टाकतो, आपण चोरी करतो आणि चोरी करतो त्या माशाला पळवून लावतो आणि ते मध घेऊन येतो. तसं बाबानो, हे सगळं झाडं तुम्ही फिरू नका, सगळं तीर्थ फिरू नका. फिरलं तरी जिथं योग्य आहे तेवढंच घ्या. माझा बोलण्याचा उद्देश समजून घ्या. तुम्हाला हवं तेवढंच मधासारखं घ्या आणि ते मंथन करा. मंथन करून तुमच्या हृदयामध्ये जे स्थिरावलेला परमेश्वर आहे ना, ज्या परमेश्वराला वंदन करा, त्याला स्मरण करा, तो तुम्हाला साक्ष देईल आणि विवेकाने तुम्हाला मुक्तीकडे घेऊन जाईल. मुक्तीकडे घेऊन जाणारा परमेश्वर तुमच्या हृदयातच आहे, दुसरीकडे नाहीये.
तुम्ही जे जे करताय ना तसं तसं तुमचं फळ तुम्हाला मिळत असतं. फळ ताबडतोब मिळतं, चुकीचं नाही आहे. तुम्ही ग्रंथाचं पारायण करता, ज्या ज्या ग्रंथाचं पारायण करता त्या त्या ग्रंथामध्ये त्या त्या ज्यांनी ज्यांनी लिखाण केलेलं आहे त्यांचा भाव त्यामध्ये असतो. नुसतं पुस्तकं वाचत नाही तुम्ही, कागद चाळत नाही. तुम्ही मनापासून चाळा, मनापासून अभ्यास करा. ती ती शक्ती तुमच्या पाठीशी उभं राहिली ना, नाही राहिली तर मला विचारा. पण तो तुमचा भाव पण तेवढा शुद्ध पाहिजे ना, तुमचा अंतरात्मा पण तेवढा साक्ष दिला पाहिजे ना. गीता वाचतो समजा, गीतेतला भाव आपल्याला घ्यायचा असेल तर गीता जो ज्यांच्या मुखातनं आलेला आहे तो श्रीकृष्ण तुमच्या पाठीशी उभा राहतो, तुमच्या पाठीशी सदैव उभा राहतो. ज्ञानेश्वरी ज्यांनी लिहिली त्यांनी ज्ञानेश्वरी, ते ज्ञानेश्वर महाराज तुमच्या पाठीशी उभं राहतात. पण तुमचा भाव पण तसा पाहिजे, तुमची भावना पण तशी पाहिजे, तुमची नजर पण तशी पाहिजे, सगळं आचरण पण तसं पाहिजे. हे मात्र आपण ठेवत नाही. देह देवळात चित्त पायतनात. आपण जर इथं बसला असला, अनेकांचे अनेक विचार, तुम्ही जर तेथे विचार करत बसलात तर माझ्या प्रवचनाला तुमच्या डोक्यामध्ये शिरणार नाही, लक्षात ठेवा. प्रवचन कधीही शिरणार नाही, हे व्याख्यान कधीही शिरणार नाही, हे सद्बुद्धी कधीही शिरणार नाही. तुम्ही तुमच्या डोक्यात तेच असतं तर तसंच आहे. म्हणून जिथंही कुठंही परमेश्वराचं नामस्मरण करत असताना ज्या ज्या संतांचं आपण स्मरण करतो त्या त्या संताला आपण वंदन करतो. वंदन करत असताना तुमच्या मनामध्ये जी भाव आहे, तुमच्या मनामधला जे भाव आहे, भावातला जो विचार आहे तो विचारच प्रकट होणार, लक्षात ठेवा. तुम्ही देवाकडे पाया पडत असताना जर तुम्ही एखाद्याचं वाईट होऊ द्या जर म्हणत असाल, शंभर टक्के होणार, पण त्याचा रिझल्ट पण तसाच तुम्हाला मिळणार, लक्षात ठेवा. त्याचा रिझल्ट पण तसाच मिळणार. म्हणून जिथे भाव तिथे देव, जिथे भाव तिथे देव. म्हणून हे मन भुसभुशीत माती आहे. तुम्ही जेव्हा वंदन करता, जेव्हा आईवडिलांचा आशीर्वाद घेताय, ज्येष्ठांचा आशीर्वाद घेताय, देवाधर्मांचा आशीर्वाद घेताय, घेत असताना तिथं निराकार झाला पाहिजे, निराकार झाला पाहिजे. मनामध्ये कुठलाही भाव ठेवता कामा नये, तरच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. जे ग्रंथ पारायण करतो त्या ग्रंथाशी एकनिष्ठ राहिला पाहिजे, त्या ग्रंथाशी एकनिष्ठ राहिला पाहिजे. मधुसूदन पंडित म्हणून एक मोठे पंडित होते, खूप मोठे पंडित होते. त्यांनी ते गीतेवर टीकात्मक लिहायचे. गीतेतला कुठला एखादा विषय आवडला नसेल तर ते त्याच्यावर त्यांनी विश्लेषण करायचे आणि ते लिखाणाचं काम करत होते. हे करत असताना त्यांच्या गीतेमधला एका ववीचा अर्थ त्यांना पटला नाही. गीतेमधला एका ववीचा अर्थ पटला नाही, एका शब्दाचा त्यातला अर्थ पटला नाही त्यांना. वह आह म्याम हा शब्द होता. व हा म्याम म्हणजे वाहणारा.
तो मधुसूदन पंडित म्हणाला की वाहणारा देव कशाला वाहतो? देव हा सम्राट आहे, विशाल आहे, ब्रह्मांडाचा नायक आहे. हे असताना तो वाहतो कशाला? तो कशाला किराणा माल वाहाल? तो कशाला एखाद्याची हमाली करल? करणार नाही. त्याला पटलं नाही ती गोष्ट. त्यांनी तिथे तीन फुली मारल्या अशा. ते तीन फुली मारल्यानंतर <clears throat> तीन फुली मारला आणि गंगा स्नानाला गेला. गंगा स्नान करायला ते गेला निघून. गेला असताना त्यांच्या घरामध्ये अष्टदरिद्री, ब्राह्मण लोकांच्या घरामध्ये लक्ष्मी नांदत नाही, जिथं सरस्वती आहे तिथं त्यांना शाप आहे. ते बुद्धिजीवी असतात आणि ते बुद्धीप्रमाणे त्यांनी तीन रेषा मारल्या, निघून गेले. आणि इकडे त्यांची पत्नी पाह पाहत होत्या की सारखं दरिद्री, खाण्यापिण्याला काय नाही, हे नवरा कधी येईल, कधी काय आणल. एक आठ वर्षाचा मुलगा छोटासा डोक्यावर गाठोड घेऊन आला आणि गाठोड घेऊन त्या मधुसूदन पंडित जे होते त्यांच्या पत्नीला तो म्हणाला, हे तुमच्या आपले पंडित पंडितांनी दिलेलं आहे हे शिदोरी. तुला बरं वाटलं, दोन तीन दिवस उपाशी, घरात काय नाही, बरं झालं. ती घेतली माऊली. आणि जाता जाता तो आठ वर्षाचा मुलगा म्हणाला, बघा मी एक तर गाठोडं आणले, गाठोडं लवकर घेऊन जा नाहीतर मार खाशील म्हणून माझ्या गालावर चापट दिली त्यांनी. हे बघा तीन रेषा उठलेत का नाही बघा माझ्या गालावर. तेव्हा त्या मधुसूदन पंडिताची पत्नी पाहिले ते गालावर तीन रेषा उठवल्या होत्या, चापट मारल्याने तीन बोटं उठलं तसे बोटं उठले होते. ती म्हणाली, एक तर ओझं आणायचं आणि वरनं मार खायचं. त्यांनी येऊ द्या पाहू. तो बालक गेला. बालक गेल्यानंतर पंडित आले. पंडित आल्यानंतर ते पंडित आल्या आल्या त्या पत्नीनं सांगितलं की तुम्ही दिलेलं गाठोडं त्या बालकाने आणला आणि बालक गाठोडा आणला तर त्याला चापट कशाला मारली तुम्ही, त्याच्या गालावर तीन गोळ्या उठल्यात अशा लाईनीनं. तेव्हा त्याच्या डोक्यात प्रकाश पडला, तो देव वह अहम्याम आहे, तो ददाम्याम नाही, म्हणजे ददा म्हणजे देणारा देव नाही, तो वाहणारा सुद्धा देव आहे. हे लक्षात ठेवा बाबांनो, तो तुम्हाला सर्व पालन पोषण तो देव करतो, सर्वस्वी ते करतो, त्याच्या हातात सर्वस्वी आहे. म्हणून आपण भक्ती करत असताना सगुणाकडून निर्गुणाकडे जाताना मात्र हृदयातलं देव कधीही विसरू नका. बोला नमः शिवाय.